पीपल रिपब्लिकन्स पार्टी PRP Malshiras तालुक्याची महत्त्वपूर्ण बैठक यशस्वीपणे पार पडली. नवीन कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश, नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त माळशिरस तालुक्यातून मोठ्या संख्येनं भीमसैनिक नागपूरकडे रवाना होणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताकदीनं लढवण्याचा निर्धार. पीपल रिपब्लिकन पार्टीच्या माळशिरस तालुक्याची महत्त्वपूर्ण बैठक शुक्रवार 12 सप्टेंबर 2025 रोजी गणेशनगर अकलूज येथील संपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडली. या बैठकीला महाराष्ट्र युवक प्रदेश अध्यक्ष सोमनाथ भोसले यांनी मार्गदर्शन केले. पक्षप्रवेश आणि नूतन पदाधिकाऱ्यांची घोषणा. बैठकीदरम्यान नवीन कार्यकर्त्यांनी पीपल रिपब्लिकन पार्टीमध्ये प्रवेश केला. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. त्यांचा सत्कार करून निवडीची पत्र प्रदान करण्यात आली. नागपूर येथील धम्मचक्र प्रवर्तन दिनासाठी मोठी उपस्थिती. बैठकीत सांगण्यात आलंय की 1 ऑक्टोबर रोजी नागपूर इथं होणाऱ्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त पीपल रिपब्लिकन पार्टीच्या राष्ट्रीय अधिवेशनास माळशिरस तालुक्यातून मोठ्या संख्येनं भीमसैनिक उपस्थित राहणार आहेत. स्थानिक निवडणुकांवर लक्ष, ताकदीनं लढण्याचा निर्धार. बैठकीत ठराव घेऊन येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण ताकदीनं लढवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. निवड झालेले नूतन पदाधिकारी: स्वप्नील उगाडे, तालुका प्रसिद्धी प्रमुख; बॉबी उगाडे, तालुका सहप्रसिद्धी प्रमुख; सतीश उगाडे, तालुका युवक सरचिटणीस; प्रकाश उगाडे, तालुका युवक सहसरचिटणीस; मारुती भोरे व विजय मलमे, तालुका कार्यकारिणी सदस्य; श्रीमंत नरुटे, इंदापूर तालुका संपर्क प्रमुख. या सर्व निवडींची घोषणा तालुका अध्यक्ष विश्वास उगाडे यांनी केली, तर महाराष्ट्र युवक प्रदेश अध्यक्ष सोमनाथ भोसले यांच्या हस्ते सत्कार करून निवडीचं पत्र देण्यात आले. बैठकीला उपस्थित पदाधिकारी: माळशिरस तालुका अध्यक्ष विश्वास उघाडे, पंढरपूर तालुका अध्यक्ष सचिन जाधव, तालुका सरचिटणीस दयानंद कांबळे, तालुका संपर्क प्रमुख राजू बागवान, अकलूज शहर अध्यक्ष शिवाजी खडतरे, युवक तालुका अध्यक्ष कबीर मुलानी, तालुका युवक संघटक विकी लोंढे, महिला आघाडी तालुका अध्यक्ष स्वातीताई धाईंजे, अकलूज शहर कार्य अध्यक्ष शहाजी खडतरे, सरचिटणीस मनसूर काजी, खजिनदार इम्रान शेख, महिला आघाडी शहर अध्यक्षा पुष्पाताई भडंगे, तसेच अभिषेक पवार, ऋषिकेश गायकवाड, अशोक कोळी, अर्जुन जाधव, आदेश चव्हाण, मुनाफ कुरेशी यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. बैठक यशस्वी पार पडल्यानंतर सर्वांनी पक्षविस्तार आणि सामाजिक चळवळ अधिक जोमानं राबवण्याचा निर्धार व्यक्त केला.